नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाड तालुक्यातील वाळण जंगल भागात सापडला बावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह. रत्नागिरीच्या लोटे एम I D C मध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग, रासायनिक कंपन्यांमध्ये भीतीचं वातावरण. मंडणगडातील शिमगा उत्सव, रामदासभाई कदम यांनी सपत्नीक नाचवली देवाची पालखी. नऊ महिन्यांत दुसरी आयसीसी ट्रॉफी जिंकण्यात भारताला यश. माहेश्वरी महिला मंडळानं साजरी केली फुलांची होळी, पाण्याचा अपव्यय टाळण्याचा दिला सामाजिक संदेश. सविस्तर वृत्त. महाड तालुक्यातील वाळण जंगल भागामध्ये एका बावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला. राहुल शिवाजी लाड असं मृत झालेल्या तरुणाचं नाव असून राहुलचा मृतदेह जंगल भागामध्ये सापडल्यामुळे सर्वत्र खळबळ झाली आहे. राहुल जंगलामध्ये कशासाठी आणि का गेला होता याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. वाळणखुर्द पोलीस पाटील दीपक भिकाराम महामुनी यांनी याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. राहुल याचा मृत्यू जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात झाला किंवा शिकारीला गेला असता राहुलला शिकारी गोळी लागली का, अशी उलटसुलट चर्चा तालुक्यामध्ये सुरू आहे. राहुल याचा मृतदेह टेम्पोमधून महाड ग्रामीण रुग्णालय येथे आणला असता डॉक्टरांनी हा मृतदेह मुंबई येथील जे जे रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरता पाठवला असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच राहुलचा मृत्यू कशामुळे झाला याची माहिती मिळणार असल्याचं कळतंय. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक एस के मुंडे या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत. रत्नागिरीच्या लोटे एमआयडीसी मध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. आगीवर नियंत्रण मिळवलं असलं तरी देखील आजूबाजूला असलेल्या रासायनिक कंपन्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कंपनीच्या आजूबाजूला आलेला वणवा कंपन्या स्वतःच विझवत होत्या. खबरदारी म्हणून कंपन्यांनी त्यांचे कर्मचारी आग विझवण्यासाठी तैनात केले होते. जवळच रासायनिक कंपन्या असल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे.
पहिल्या होमानंतर गाव भेटीसाठी निघत सीमोल्लंघन करणाऱ्या मंडणगड तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील पालख्यांनी गावागावातून भेटी द्यायला सुरुवात केली. कोकणच्या सांस्कृतिक ओळख असलेल्या खालूबाजाच्या आवाजानं परिसर दणाणून गेलाय. सोहेली, मंडणगड, तोंडली गावची पालखी खांद्यावर घेत माजी मंत्री रामदासभाई कदम आणि त्यांच्या पत्नी ज्योतिताई कदम यांनी पालखी नाचवली. देवीचं दर्शन घेत मनोभावे प्रार्थना केली. टीम इंडियानं पुन्हा एकदा क्रिकेट जगात आपला ठसा उमटवला. नऊ महिन्यात दुसरी आयसीसी ट्रॉफी जिंकण्यात भारताला यश आलं. टीम इंडियानं नऊ मार्च रोजी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर न्यूझीलंडचा पराभव करून चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचं विजेतेपद जिंकलं. या विजयासह चॅम्पियन्स ट्रॉफी तब्बल बारा वर्षांनंतर भारतात परतते. टीम इंडियानं रोहित शर्माच्या नेतृत्वात ऐतिहासिक कामगिरी केली आहे. भारतीय क्रिकेट संघानं आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धेतील अंतिम सामन्यात न्यूझीलंडवर चार विकेट्सनं मात केली. न्यूझीलंडनं भारताला विजयासाठी दोनशे बावन्न धावांचं आव्हान दिलं होतं. टीम इंडियानं हे आव्हान सहा विकेट्स गमावून सहा बॉल आधी पूर्ण केलं. भारतानं दोनशे चौपन्न धावा केल्या आणि ट्रॉफीवर नाव कोरलं. टीम इंडियाची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याची एकूण तिसरी तर दोन हजार तेरा नंतरची पहिली वेळ ठरली. टीम इंडियानं या विजयास इतिहास घडवलाय. टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाचा वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक केला. या ऐतिहासिक विजयासाठी टीम इंडियाला कोट्यवधी रुपये बक्षीस म्हणून देण्यात आले. त्याचबरोबर या स्पर्धेत पराभव पत्करावा लागल्यानंतर देखील न्यूझीलंड संघाला बक्षिसाची मोठी रक्कम मिळाली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा आठ वर्षांनंतर झाली. यापूर्वी ही स्पर्धा दोन हजार सतरामध्ये खेळवण्यात आली होती. खेड तालुक्यामध्ये नव्यानं सुरू झालेल्या संयम ॲक्वा या दालनाचं उद्घाटन आज दहा मार्च रोजी सकाळी दहा वाजता खेड तालुक्यातील महाडनाका मैत्री पार्क या ठिकाणी उत्साहात संपन्न झालं. लाभार्थी धर्मेश राया कांबळे यांना या योजनेमध्ये मोलाचं सहकार्य करणारे किरण तायडे, बँक ऑफ बडोदाचे मॅनेजर गणेश हांडे, आनंद कुलकर्णी यांच्या हस्ते अर्थसहाय्य म्हणून बँक ऑफ बडोदातर्फे धनादेश देण्यात आला. या कार्यक्रमाला किरण तायडे, अनिल पवार, मंदार हळदे, आनंद कुलकर्णी, अक्षय जाधव, सुरेश मर्चंडे, गणेश हांडे, दीपक पदुमले, महेश मर्चंडे, संदीप तांबे, देवेंद्र जाधव, मनोज मोरे, राजरत्न तांबे, चंद्रसन मोहिते, सुभाष इंगावले हे उपस्थित होते.
नऊ मार्च रोजी माहेश्वरी महिला मंडळाकडून खेड शहरातील खामतळे येथील श्री शंकर मंदिरामध्ये होळी आणि रंगपंचमी साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी आम्ही इथे फुलांची होळी खेळतो असं म्हणत येथील महिलांनी तुम्ही देखील पाणी वाचवा आणि होळी साजरी करा असा संदेश दिलाय. पाणी वाचवून सुद्धा आपण भरपूर मजा करू शकतो, तसेच विविध गेम खेळून होळी साजरी करता येऊ शकते हे महिलांनी दाखवून दिले. विविध गेम खेळून झाल्यानंतर अल्पोपहाराने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या होळी कार्यक्रमाला माहेश्वरी महिला मंडळाच्या सगळ्या महिला उपस्थित होत्या.
जय श्री कृष्ण. आज दिनांक नऊ मार्च रोजी अ, खेड माहेश्वरी महिला मंडळ यांच्याकडनं इथे अ, होळी आणि रंगपंचमीचा कार्यक्रम सेलिब्रेट झाला आहे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी आम्ही इथे अ, फुलांची होळी खेळली आहे. अ, हा एक आमच्याकडनं समाजाला संदेश आहे की तुम्ही पाणी वाचवा. अ, पाणी वाचवून सुद्धा आपण भरपूर मजा करू शकतो. तसेच विविध गेम आणि अ, आमच्या अ, अल्प उपहारासोबत आम्ही हा कार्यक्रम संपन्न करत आहोत. यामध्ये आमच्या माहेश्वरी महिला मंडळाच्या सगळ्या अ, महिला आय- उपस्थित आहेत.
श्री सिद्धिविनायक कॉम्प्युटर पीरलोटे मार्फत जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला पब्लिक हेल्थ सेंटरमध्ये काम करणाऱ्या आशा वर्करना डिजिटल ट्रेनिंग देण्यात आलं. यामध्ये न्यू ईमेल I D तयार करणं, मेल मार्फत ऑफिसमध्ये रिपोर्ट सबमिट करणं, आधार कार्ड डाउनलोड करणं, PAN Aadhaar card status check करणं आणि आधार आणि पॅन लिंक करणं, नवीन पॅन कार्ड काढणं, ट्रेन तिकीट आणि बस तिकीट बुकिंग तसेच एम एस सी I टीमधील डिजिटल टूल्स दाखवण्यात आले. या कार्यक्रमात खेड तालुक्यातील दहा गावातून साधारण वीस महिला उपस्थित होत्या. त्यांच्या अल्पोपहाराची देखील व्यवस्था करण्यात आली होती. उपस्थित महिलांना सिद्धिविनायक कॉम्प्युटरच्या संचालिका अनामिका अजित जगताप आणि त्यांच्या सहकारी तन्वी पर्वते यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं, ज्यामुळे या महिलांना चांगला फायदा झाला. S M foundation charitable trust संचलित S M English medium school and junior college Chichghar Khed येथे दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन संपन्न झाला. विद्यार्थ्यांना आणि महिला पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर वैष्णवी पाटील यांना आमंत्रित केलं होतं. त्यांनी महिलांना आणि विद्यार्थिनींना अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर वैष्णवी पाटील यांचं स्वागत शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका आशा संगे मॅडम यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जैनम भाया या शिक्षिकेनं केलं. खेळीमेळीच्या वातावरणात जागतिक महिला दिन संपन्न झाला. या कार्यक्रमाला संस्थेचे संस्था प्रमुख कयूम नाडकर, शाळेच्या सचिव तथा मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे यांनी शुभेच्छा दिल्या.
महिला दिन अबोली वीक निमित्त जेसीआय खेडकडून विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. यामध्ये किराणा दुकान गेली अनेक वर्ष चालवणाऱ्या अरुणा धारिया, ब्युटी पार्लर क्षेत्रामध्ये रिद्धी दळवी डायमंड पार्लर, हॉटेलमध्ये Deepti Surve Deepti hotel Dasturi, pathology doctor Wahida Mukadam, तर शिक्षण, वकील आणि संगीत या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिला स्मिता मालशे यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर चाकाळे येथील महिला मानसी कदम, गौरी चव्हाण, ममता शेट्टी यांचा खाद्य कला स्पर्धेमध्ये अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी खेड जेसीआयचे माजी अध्यक्ष आणि न्यू इंडिया इन्शुरन्सचे सर्वेसर्वा जेसी हनीफभाई घनसार यांनी गौरवण्यात आलेल्या महिलांना विम्याचं संरक्षण असणारी पॉलिसी भेट म्हणून दिली. कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्ष अमर दळवी यांनी महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दापोली जेसीआयचे माजी अध्यक्ष जेसी कुणाल मंडलिक यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी माजी अध्यक्ष अमोल दळवी, जेसी संकेत अपिस्ते, कार्यक्रम प्रमुख जेसी स्वप्नील कदम, सदस्य डॉक्टर दिग्विजय पवार उपस्थित होते. जेसी रोहन कारेकर यांनी सूत्रसंचालन आणि आभार मानले. एम I K G आणि प्रायमरीच्या पाच शिक्षकांना नॅशनल अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलंय. लीड ही एक शैक्षणिक आणि डिजिटल संस्था आहे जी संपूर्ण देशभरातील हजारो शाळांमध्ये कार्यरत आहे आणि डिजिटल उपकरणांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. या प्रक्रियेला प्रभावी करण्यासाठी शिक्षकांना डिजिटल उपकरणं कशी वापरायची आणि अभ्यासक्रम कसा पूर्ण करायचा याचं प्रशिक्षण देण्यात येतं. प्रत्येक विषयाच्या शिक्षकाला आठवड्यानुसार कामाचं नियोजन दिलं जातं आणि त्यांच्या कार्याचं निरीक्षण करून मूल्यमापन करण्यात येतं. या मूल्यांकनाच्या आधारावर रँकिंग निश्चित केली जाते. यामध्ये एम I K G आणि प्रायमरी खेड या शाळेनं उज्ज्वल यश संपादन केलं असून पाच शिक्षकांना नॅशनल अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलंय. हिना परकार, बुशरा चौगुले, जुबेदा जसने, सना रावल, सनोबर काणेकर या शिक्षकांनी आपल्या अथक परिश्रमानं हा प्रतिष्ठित सन्मान मिळवलाय. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाची प्रथम वर्ष वाणिज्य या वर्गात शिकणारी सानिया जाधव ही इटली येथील लोकमहोत्सवात सहभागी झाली. इटलीतील ॲग्रिजेंटो येथे होत असलेल्या सत्याहत्तरव्या लोकनृत्य महोत्सवासाठी मुंबई विद्यापीठाची निवड करण्यात आली. या महोत्सवात जगभरातील निवडक एकोणतीस देशांची निवड करण्यात आली असून भारतीय विद्यापीठ संघाच्या सहाय्यानं मुंबई विद्यापीठ भारताचं प्रतिनिधित्व करत आहे. इटली येथे या महोत्सवाला सुरुवात झाली असून मुंबई विद्यापीठाच्या चमूनं यात शोभायात्रा काढली.
तसेच पारंपरिक लोकनृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. सानियाचे कुटुंबीय सुधीर जाधव, महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी, ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांचं तिला मार्गदर्शन लाभलं. तिच्या निवडीबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी तिचं विशेष अभिनंदन केलंय. जेसीआय खेड आणि बाई रतनबाई घरडा हॉस्पिटलकडून योगिता डेंटल कॉलेज येथे आज सर्वायकल कॅन्सर मोफत तपासणी शिबिर संपन्न झालं. योगिता डेंटल कॉलेजमधील महिला कर्मचाऱ्यांची तपासणी यावेळी करण्यात आली. ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर याबाबत माहिती देण्यात आली. बाई रतनबाई घरडा हॉस्पिटलच्या डॉक्टर नेहा पाटील यावेळी उपस्थित होत्या. डेंटल मेडिकल कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर वर्षा जाधव, डीन पोळ मॅडम, अध्यक्ष जेसी अमर दळवी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Varsha Jadhav, Principal of Yogita Dental College and Khed, district Ratnagiri. आज अ, आमच्या इथे अ, आपले जे सी आय खेड आणि अधिक अ, घरडा हॉस्पिटल यांच्या वतीने योगिता दंत महाविद्यालयामध्ये सर्वायकल कॅन्सरच्या अवेअरनेसबद्दल तसंच एच पी व्ही व्हायरसच्या स्क्रीनिंगबद्दल पण आज प्रोग्रॅम घेण्यात आला आणि अतिशय व्यवस्थितरित्या तो पार पडला आणि साधारण पस्तीस विद लोकांनी या स्क्रीनिंग कॅम्पचा फायदा घेतला आणि ही आज काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळे आमच्या वतीने, कॉलेजच्या वतीने जे सी I C Vivek Bankar, Senior Public Relation Officer, नंतर mister Amar Dalvi, President of J C I Khed, mister Kapil Karekar, Secretary of J C I Khed, Digvijay Pawar, Project Chairman, J C I Khed, mister Swapnil Kadam, Project Chairman, J C I Khed, mister Prathamesh Khamkar, J F M Past President, J C I Chaitanya Sakpal, Treasurer, and mister Parmanand Benkhale, Chairman, J C I Chairman, Maharashtra State यांचे मी मनपूर्वक आभार मानते आजच्या आमच्या इथे हा कॅम्प घेतल्याबद्दल. तसेच यांच्या अनुषंगाने डॉ घरडा हॉस्पिटल लवेल येथील डॉक्टर मिस नेहा पाटील आणि त्यांच्या असिस्टंट नर्सिंग स्टाफ ज्योती तांबे यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानते आणि तुमच्या पुढील वाटचालीस आणि अशाच प्रकारे का कॅम्प होत राहोत आणि आम्ही पूर्ण त्याला सहकार्य आमच्या कॉलेजच्या वतीने देऊ असे आणि याबद्दल मी आपली खूप खूप आभारी आहे.
खेडमध्ये महाड नाका येथे ब्रह्मकुमारी विद्यालयात ईश्वरीय ज्ञान, योग, धारणा आणि सेवा या चारही विषयांचा अभ्यास करणाऱ्या विशेष शिवशक्तींचा सन्मान करण्यात आला. स्वरूपा दिदींनी सर्वांना तिलक आणि स्नेहाची चुनरी दिली, तर गीता दिदींना सर्वांना फुलांचा ताज, ईश्वरीय वरदान, ईश्वरी प्रसाद आणि ईश्वरीय भेट देऊन यथोचित सन्मान केला. तसेच यामध्ये बी के छाया सागवेकर, बी के सुवर्णा कदम आणि प्रतिभा टकले यांनी गीता दिदी आणि स्वरूपा दिदी यांचा सन्मान केला. आणि सुवर्णा बहिणजींनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की गीता दिदींच्या मेहनतीमुळे आणि ईश्वरीय ज्ञान आम्हाला सुरुवातीपासून अतिशय तळमळीनं स्पष्ट केल्यामुळे आम्ही ईश्वरीय प्रेमाला समजू शकलो, ईश्वरीय सेवा करत आहोत, अनेक गुणांची धारणा करत आहोत आणि म्हणूनच आम्ही आज इथपर्यंत आहोत असं मनोगत व्यक्त केलं. तिसे ग्रामपंचायत इथे तिसे ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी हळदी कुंकू आणि गेम तसेच एच पी गॅस बुटालांच्या तर्फे सुंदर रेसिपी अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ब्रह्मकुमारी गीता दिदींना देखील महिला सशक्तीकरण यावर मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. ब्रह्मकुमारी राजयोगिनी गीता दिदींनी स्त्रियांना आवडणाऱ्या शृंगारामुळे एक अलौकिक शृंगार बॉक्स, सद्गुणांचा शृंगार, आत्मिक शृंगार आज काळाची गरज आहे याबद्दल सुंदर मार्गदर्शन केलं. सगळ्या महिला मंत्रमुग्ध होऊन ऐकत होत्या. ग्रामपंचायतीच्या सदस्या झीनत यांनी गीता दिदींचा स्वागत आणि सन्मान केला. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.